नमस्कार मंडळी, चला तर बनवूयात घरच्या घरी पनीर रोल. एकदम घरच्या सामानात आहे, अजिबात जास्त सामान त्याला लागणार नाही. सो चला रेसिपीला सुरुवात करूयात. येथे काय केलं आहे मंडळी, येथे साधारण तीन चमचे दही आपण घेतलेलं आहे. आता त्या दह्याला आपण मसाले टाकून घेणार आहोत. मसाले म्हणजे लाल तिखट घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि जर दुसरा कोणता गरम मसाला असेल किंवा धनेपूड असेल तर तीही तुम्ही त्यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर लसण अद्रकाची पेस्ट टाकून मस्तपैकी त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे, त्यालाही मिक्स करून घेऊयात. आणि त्याचबरोबर पनीर कट करून घेतलेला आहे तोही आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याला साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण रोलसाठी डो बनवून घेऊयात. येथे मैद्याचाही बनवला जातो आणि गव्हाचाही किंवा मिक्समध्ये बनवला जातो. येथे आपण गव्हाच्या पिठाचा बनवतोय. त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की ट्राय करा मंडळी, मुले खूप आवडीने खातील. मस्तपैकी पीठ मळूयात. चांगल्या प्रकारे जे तेल आहे ते आपल्या पिठाला व्यवस्थित बसलं जावं आणि चांगल्या प्रकारे तेल आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी टाकून जास्त पातळ बनवायचा नाही डो, घट्टसर असा आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मंडळी बघू शकता घट्टसर असा आपण चपातीचा किंवा रोलचा डो बनवून घेतलेला आहे. थोडा वेळ साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत भाजी बनवून घेऊयात. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे पनीरसोबत दह्याची ती टाकून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे जोपर्यंत दह्यातलं पाणी निघून जाणार नाही आणि एक सगळा जो मसाला आहे तो सगळा मसाला आपल्या पनीरला व्यवस्थित कोट व्हावा तोपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. अजिबात दुसरे कोणते मसाले आपण त्यामध्ये टाकणार नाहीत. हां, जर आता त्यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर कॅप्सिकम आणि कांदा तुम्ही यामध्येच परतून घेऊ शकता किंवा कोणी कोणी जेव्हा आपण रोल लावतो त्यावेळेसही त्यावर टाकलं जातं. सो आपल्या आवडीनुसार मध्ये टाका किंवा ते वरूनही आपण त्यावर लावू शकतो. बघू शकता मसाला चांगल्या प्रकारे आपल्या पनीरला कोट झालेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊयात आणि याला थोडा वेळ थंड होऊ देऊयात. तोपर्यंत यासाठी लागणारी चपाती किंवा रोल आपण बनवून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे थोडंसं पीठ लावून आपण त्याचे रोल बनवून घ्यायचे. ज्या प्रकारे आपण लच्छा पराठा बनवतो सेम त्या प्रकारे आपल्याला त्याला बनवायचा आहे.
तर येथे एक चपाती आपण लाटून घेतलेली आहे, त्यावर आपल्याला तेल किंवा बटर आपण आपल्या आवडीनुसार लावू शकतो. तेल लावून घेतलेलं आहे मी आणि त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि ज्या प्रकारे आपण लच्छा पराठा बनवतो सेम त्या प्रकारे तो बनवून घ्यायचा आहे. एवढंच की जाडीही जास्त ठेवलेली नाही, पातळ ठेवलेली आहे, जास्त पातळही ठेवायची नाही. आणि याला आपल्याला रोल करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला आता लाटून घ्यायचे. थोडंसं पिठामध्ये डीप करूयात आणि याचं चांगलं अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि बघू शकता लेयर्सही चांगल्या प्रकारे बनलेले आहेत. थोडंसं आतल्या बाजूने दाबूयात आणि जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि याला ग आपल्याला तव्यावर चांगल्या प्रकारे शेकून घ्यायचं आहे. तूप, बटर किंवा तेल लावून आपल्याला त्याला शेकून घ्यायचं आहे. ते पण मी बटरचा वापर केलेला आहे शेकण्यासाठी. दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला शेकून घ्यायचं आहे. यावर थोडंसं बटर लावून घेऊयात जेणेकरून स्वाद हा आणखीन चांगला येईल. आवडीनुसार बटर आवडत नसेल तर नुसतं चपाती जरी बनवली तरीही चालून जाईल. मी इथे थोडंसं बटर लावून घेत आहे. याला चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घेऊयात किंवा तशाच प्रकारे आपण चपाती उलटली आणि नंतर पसरवली की ही होऊन जाईल. आणि वरच्या साईडलाही थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित यालाही मिक्स करून घ्यायचं आहे. पलटून घेऊयात चपाती जेणेकरून दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे बटरचा स्वाद बसला जाईल व्यवस्थित. आता चांगल्या प्रकारे ही भाजलेली आहे, याला काढून घेऊयात. आता चला सुरुवात करूयात रोल बनवायला. तर इथे आपण ग्रीन चटणी बनवलेली आहे. लसण, अद्रक, कोथिंबीर, मिरची आणि मीठ याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर थोडेसे पुदिन्याचे पाने टाकले तर आणखीन स्वाद वाढतो. आता यामध्ये जे आपण पनीर बनवलेलं होतं तो मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि त्यावर टोमॅटो आणि कांद्याचे स्लायसेस आपण ठेवून घेणार आहोत. कॅप्सिकम असेल तर आवर्जून ठेवा, त्याने स्वाद आणखीन वाढेल. आणि यावर मेयोनीज टाकली जाते, त्याचबरोबर रेड सॉससुद्धा टाकला जातो, पण आपल्याकडं नाही. सो आहे त्या सामानात आपण चांगल्या उत्तम प्रकारचा रोल बनवून तयार केलेला आहे. त्यावर मी चीज होता तो टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे रोल बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.